Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शाळेबाहेर मिळणारे gulabjamun कसे करायचे हे बघतोय. हे gulabjamun करायला सोपे आहेत आणि खायलाही मस्त टेस्टी लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एका बाउलमध्ये एक वाटी तांदूळ टाकायचे. gulabjam बनवण्यासाठी मी इथे रेशनच्या तांदळाचा वापर करते. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही कुठल्याही तांदळाचा इथे वापर करू शकता. आता त्याच वाटीने यामध्ये आपल्याला अर्धी वाटी उडदाची डाळ टाकायची आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला चार ते पाच पाण्याने अगदी स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. आता या धुतलेल्या डाळ तांदळामध्ये भरपूर पाणी घालायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून हे डाळ तांदूळ आपल्याला तीन ते चार तास भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. चार तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ तांदूळ आपले अगदी मस्त भिजलेत. आता यातलं पाणी काढून डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आता हे डाळ तांदूळ पटकन बारीक व्हावेत म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्तही घालायचं नाही, नाहीतर पेस्ट आपली पातळ होईल. आता झाकण लावून याची आपण मस्त स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता राहिलेल्या डाळ तांदळाची पेस्टसुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. संपूर्ण पेस्ट बनवून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच वाढते. आता अगदी थोडासा यामध्ये आपल्याला खाण्याचा लाल रंग घालायचा आहे. यालाच आपण फूड कलर असंही म्हणतो. आता हा कलर आपल्याला यामध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलर यामध्ये छान मिक्स झाला आहे. आता हे बॅटर आपण थोड्या वेळ असंच साईडला ठेवून देऊयात आणि लगेच पुढची कृती पाहूयात. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. आता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि फ्लेम सुरुवातीला आपल्याला फुल ठेवायची आहे. आता या साखरेला असं सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि पाण्यामध्येही पटकन विरघळेल. तुम्ही पाहू शकता अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये साखर या पाण्यामध्ये पूर्ण विरघळली आहे. आता आपल्याला फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम गॅसवरती याचा आपल्याला हलकासा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा पाक छान दाटसर झाला आहे. चमच्याने असा पाक टाकून पाहिल्यानंतर थेंबाचा हलकासा तार तयार होताना दिसतोय. अशाच प्रकारे आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे किंवा बोटाने सुद्धा तुम्ही याला चेक करून पाहू शकता. पहा, बोटाने पाहिल्यानंतर याचा हलकासा आपल्याला तार होताना दिसतोय.
तर इथे आपला परफेक्ट पाक तयार झाला आहे. जास्त कडक पाक केला तर गुलाबजामुनसुद्धा कडक होतील. आता यामध्ये आपल्याला दोन विलायची कुटून घालायची आहे फ्लेवरसाठी आणि याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची यामध्ये छान मिक्स झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये gulabjamun तळण्यासाठी मीडियम गॅसवरती तेल देखील गरम करायला ठेवायचं आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा आहे. हा सोडा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा आपण यामध्ये घातल्यामुळे gulabjam आपले मस्त जाळीदार आणि हलके होतात. आता इथे तेल देखील आपलं अगदी चांगलं तापलं आहे. आता यामध्ये आपण अशा प्रकारे gulabjam सोडायचे. gulabjam तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे सोडू शकता. gulabjam सोडल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचे आणि मीडियम गॅसवरती अलटपलट करून हे gulabjam छान तळून घ्यायचे. gulabjam तळण्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटे लागतात, खूप जास्त वेळ याला लागत नाही. खूप जास्त वेळ तुम्ही जर हे gulabjam तळले तर ते कडक होतील आणि मग त्यामध्ये पाकही जाणार नाही. तर तुम्ही पाहू शकता gulabjam आपले मस्त तळलेत, बाहेर काढूया. काढताना जरा थोडासा आडवा करायचा म्हणजे एक्स्ट्राचं तेल कढईमध्ये वापस जातं. आता राहिलेले गुलाबजामसुद्धा आपल्याला याच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आता तळलेले gulabjam आपल्याला लगेच पाकामध्ये घालायचे आहेत. पाक आपला हलकासा गरम आहे तर gulabjam घातल्यानंतर छान यामध्ये मिक्स करायचे आणि यामध्ये मिक्स झाल्यानंतर पाकातच आपल्याला दहा मिनिटे हे gulabjam असेच ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये छान असा पाक मुरला जातो. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता gulabjamunमध्ये पाक आपला छान मुरलेला आहे. मस्त रसरशीत आपले हे gulabjam तयार झालेत. आता हे gulabjam आपण पाकातून बाहेर काढून एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता यावरती आपल्याला थोडीशी साखर भुरभुरून घ्यायची आहे, म्हणजे आपण लहानपणी शाळेसमोर जे gulabjam खाल्ले होते अगदी तसेच हे gulabjam दिसतील. आता ही साखर आपल्याला अशा प्रकारे चांगली मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ती सर्व बाजूंनी gulabjamunला लागेल. तर पाहिलं ना, करायला खूप सोपे, खायला एकदम टेस्टी, मस्त रसरशीत आपले gulabjam तयार झालेत. तुम्हीसुद्धा हे झटपट होणारे gulabjam राखी पौर्णिमाला ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. recipe तुम्हाला आवडली असेल तर recipeला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipeसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.